म्हसळा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाणी पुरवठा प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित असणार आहेत. यावेळी 43 कोटी रुपयांच्या नगरपंचायत पाणी पुरवठा प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती आमदार अनिकेत तटकरे यांनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उद्या मेळावा म्हसळा या ठिकाणी आहे. उद्या माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये MAHARASHTRA शासन नगरोत्थान योजनेमधनं जवळपास 44 कोटी रुपये खर्च करून होत असलेल्या म्हसळा शहर पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजनाचा शुभारंभाचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते होणार आहे. मान्य खासदार तटकरे साहेब, मान्य आमदार आदित्यताई आणि असंख्य म्हसळावासियांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम आपण करतोय. या माध्यमातून म्हसळा शहरातील अनेक वर्षाची असलेली <clears throat> पाण्याची जी काही समस्या आहे त्याच्यावर पूर्णपणाने निराकरण आणि त्याचबरोबर पुढच्या 25-30 वर्षाचं पाण्याचं शहरातील असलेलं पूर्णपणे नियोजन हे या योजनेच्या माध्यमातून आपण करतोय. त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम शहरामध्ये होणार आहे. आणि आमचे नेते <clears throat> उपमुख्यमंत्री झाल्यानंतर, राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच म्हसळ्यात येत आहेत. त्यामुळे एक नवचैतन्य, आनंदाचं वातावरण आमच्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे आणि या निमित्ताने एक जल्लोष आम्ही करतोय. त्याचबरोबर उद्या काही पक्षप्रवेश सुद्धा आपल्याला या व्यासपीठावर पाहायला मिळतील. त्या पद्धतीने आम्ही सोडू शकतो. याच्या बाबतीत एक अवाक्षरी शब्द माननीय उद्धवजींनी काढला नाही. किंबहुना जे स्वप्न पाहतायत उमेदवारी लढवण्याचं, त्यांनी सुद्धा 6व्या खासदार म्हणून निवडून गेले, मात्र त्यांनी सुद्धा म्हसळावासियांसाठी याच्या आधी कधी 1 रुपया आणला नाही आणि ह्या मेळाव्याच्या निमित्ताने काहीतरी म्हसळावासियांना आश्वासित तरी करतील असंच तरी वाटलं होतं, पण भ्रमनिरास आमचा झाला. त्याच्यामुळे त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही जनतेच्या सेवेसाठी सदैवपणाने तत्पर असलेले आम्ही सर्व मंडळी आहोत. त्याच्यामुळे त्या यशानेच विकासासाठी जे जे आम्हाला करता येईल, म्हसळावासियांसाठी असेल, या मतदारसंघासाठी असेल, ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तोच विश्वास घेऊन आम्ही पुढे चाललो.
पुन्हा एकदा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशी ही लढत होणार आहे. एकंदरीत या मतदारसंघाचा विचार केला तरी सुनील तटकरे ज्यावेळेला 2009 मध्ये या ठिकाणी मतदारसंघात आले त्याच्यानंतर अनेक विकास कामं झाली. मात्र या विकास कामाच्या मुद्द्यावरच आज राष्ट्रवादी या ठिकाणी आज आपलं अस्तित्व टिकवून आहे आणि त्याच अस्तित्व टिकवून ठेवलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा ज्या वेळेला बालेकिल्ला समजणाऱ्या शिवसेनेचा जो हा पूर्वीचा जो मतदारसंघ होता त्यांच्याशीच पुन्हा लढत होणार आहे. एकंदरीत काय सांगाल?
ना, आपण खासदारकीचा विचारता का विधानसभेचा विचार?
हे विधानसभेचं.
विधानसभेचं. विधानसभा अजून लांब आहे, त्याच्या आधी खासदारकी आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमातून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जातोय आणि जो कोण उमेदवार तिथं महायुतीचा असेल त्याच्यासाठी आम्ही सर्वच जण सर्व पक्षीय काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत.